श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत फ्लॉवर रस्सा भाजी. यासाठी पातेलं एकीकडे मी गरम करायला ठेवलं आहे. भाजीची तयारी आधीच करून ठेवली आहे. माझं वाटलेलं वाटप, फ्लॉवर, टोमॅटो, कोथिंबीर, माझे नेहमीचे मसाले. आधी तेल तापलं आहे, त्यात मी आता राई घालून घेते. राई तडतडू दिली आणि थोडंसं हिंग, जिरं, कसुरी मेथी. आता वाटप घालून घेऊया आणि वाटप थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. चांगला एक त्याचा तवंग आला मसाल्याला त्या वाटलेल्या की छान एक गंध आपल्याला जाणवतोच की मसाला तेलामध्ये परतलेला आहे छान. हे पहा, ते बघा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो आधी मी फ्राय करून घेते, मिक्स करून घेते. टोमॅटो मिक्स झाले छान, त्याचं एक वेगळं आपल्याला कळतंच की टोमॅटो शिजलेले आहेत. त्यानंतरच आपण बाकी सगळे साहित्य टाकणार आहोत. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, तिखट, हे सगळं एक छान पुन्हा मिक्स करून घेऊ. तिखट मी एक टीस्पून घेतलं आहे, तुमच्या घरात जसं लागत असेल तिखटाचं प्रमाण त्याप्रमाणे घ्या. हे पहा, एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम भाजीमध्ये वापरलं की भाजीचा तवंग जशाच तसा राहतो, म्हणून गरम पाणी वापरावं. आता फ्लॉवर मिक्स करून घेऊया. आपल्या इतर आधीच्या मिश्रणात हे छान मिक्स करून घेऊ. ही जरा फ्लॉवर छान परतून घेऊ, कारण फ्लॉवरचा जो उग्र वास असतो तो घालवण्यासाठी छान जरा तेलात परतलेले हे छान. आणि त्यातल्या त्यात मी कसुरी मेथी वापरल्यामुळे हा वास जरासा आपोआप कमीच होईल. हे पहा, छान असं मिश्रण एकत्र केलं. पाणी थोडं छान तापतंय तिकडे, तर ते पाणी आपण यात ओतून घेऊ. मी अर्धा एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे, आधी जास्त पाणी नाही घेतलं आहे. थोडं थोडं करून भा पाणी टाकून शिजवावं ते भाजी. मी थोडंसं पुन्हा पाणी ॲड करून भाजी परतून घेतली आहे. हे पहा, पाण्याला भाजीला कड यायला सुरुवात झाली आहे. आता ही भाजी आपण इथे माझा कॅमेरा उलट झाला कारण माझ्या ट्विन्सपैकी एक आली आणि मला सतवायला लागली. आता पुन्हा त्या भाजीवर कोथिंबीर घालून एक छोटंसं पा ताट त्याच्यावर ठेवून भाजी आपण शिजवून घेऊ. ही भाजी शिजायला मॅक्झिमम वीस एक बा बावीस ते बावीस मिनटं लागली आहेत. फ्लावर थोडासा माझा जून होता, मग त्यामुळे वेळ लागला मला, नाहीतर फ्लावर दहा ते पंधरा मिनटात शिजतो. हे पहा, चवीनुसार मीठ ॲड करूया यामध्ये. पुन्हा भाजी परतून घेऊया छानपैकी. हे पहा, आता फक्त एक ते दोन मिनटं भाजी शिजवावी लागेल कारण मीठ लागण्यासाठी, कारण आपली भाजी छान शिजलेली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया पुन्हा. कोथिंबीर खूप भाजीला चव देते, म्हणून मी नेहमी कोथिंबीर जास्तीत जास्त वापरते. हे पहा, हे पहा भाजी पुन्हा एकदा छान वाफवून परतवून घेऊया. यामध्ये रस्सा तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. माझी फ्लॉवर रस्सा भाजी तयार आहे.
Please like, share and comments on the recipe. Thank you so much. Shri Swami Samarth.